नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश. आज आपण आसोली या गावी आलेलो आहे, जिल्हा नागपूर. या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मिरचीची लागवड होत असते. तर आज आपण एका शेतामध्ये व्हिजिट करायला आलो होतो. तर व्हिजिट करताना आपल्याला आढळून आलं की अशा प्रकारे <clears throat> बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे या भागामध्ये मिरचीवर एक प्रॉब्लेम सुरू आहे. तर यामध्ये आहे ना अशा प्रकारे फांदीमर होत आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे इथे फांदीमर होत आहे. तर <clears throat> याला Chinoffora Blight असे म्हणतात किंवा शेतकरी त्यांच्या भाषेमध्ये याला काट्या रोगसुद्धा म्हणतात. तर हा रोग कशामुळे आलेला आहे? तर आतापर्यंत जे कंटिन्युअस सतत जे पाऊस सुरू होता अशा वातावरणामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. त्यानंतर हा रोग कशाने पसरतो बघा, तुम्ही इथं बघू शकता की यावर एकदम जर बारीक तुम्ही बघितलं तर काट्यांसारखे बारीक बारीक इथे तुम्हाला या बुरशीची ग्रोथ दिसून येते. हे जर आपल्या कपड्यांना लागली किंवा मजुरांच्या लेबरच्या कपड्यांना लागली त्या वाटेसुद्धा याचा प्रसार होतो किंवा पाण्यावाटे किंवा हवेवाटेसुद्धा या रोगाचा खूप मोठ्या प्रमाणात पसार होतो. त्यामुळे हा रोग नियंत्रण करणे खूप आपल्याला गरजेचे आहे. तर या रोगाला नियंत्रण करण्याकरता जर आपण फवारणीमध्ये बॅसिलस सबटिलिस 5% 50 ग्रॅम प्रतिपंप व त्यासोबत सुडोमोनास फ्लोरोसन्स 5% 50 ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे घेऊन जर फवारणी केली तर या रोगावर आपण खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. धन्यवाद.